छत्रपती शिवाजी महाराज यांना वंदन करतो. शिवसेनेचे सेनाप्रमुख हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांना वंदन करतो. धर्मवीर आनंदजी दिघे साहेबांना वंदन करतो. त्याचबरोबर आमचे मुख्य नेते एकनाथजी शिंदे यांना मानाचा मुजरा करून मी माझे दोन शब्द आपल्याला सांगतो. या ठिकाणी उपस्थित असलेले या वेंगुर्ला नगरपालिकेतील आमचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार श्री पिंटू गावडे, आमचे पक्षनिरीक्षक आदरणीय राजेशजी मोरे. साधी पंचायत समितीची इमारत नव्हती. वेंगुर्ल्याचं तहसीलदार ऑफिस जुन्या त्यांच्या ऑफिसमध्ये पोलीस स्टेशनच्या शेजारी होतं. या ठिकाणी हॉस्पिटल नव्हतं, कॅन्डी नावाची डिस्पेन्सरी होती ज्याच्यातून मध्ये तुम्ही सर्वजण उपचारासाठी जात होता. आज या ठिकाणी भव्य अशी पंचायत समितीची इमारत झालेली आहे, भव्य अशी तहसीलदार ऑफिसची इमारत झालेली आहे, या ठिकाणी भव्य असं हॉस्पिटल साकार झालेलं आहे. हे सगळं काळाच्या ओघात घडत गेलं आणि म्हणून मला आपल्याला एवढंच सांगायचं आहे की अनेक जे उपक्रम वेंगुर्ला तालुक्यामध्ये तयार झाले हे पूर्वीपासून मी मंजूर करून घेतलेले होते. उदाहरणार्थ आपलं मच्छी मार्केट आहे, NFDBच्या योजनेअंतर्गत ते मंजूर करून घेतलेलं होतं. त्याच्यामध्ये त्याच्या एंट्रीचे वगैरे काही अडचणी होत्या, त्याच्यामुळे त्याचं काम पूर्ण झालेलं नव्हतं, म्हणून नंतरच्या काळात हे काम पूर्ण झालं. ज्या गोष्टीचा उल्लेख सचिन वालावलकरनी केला की तुमचा जो हायवे आहे हा जर डिनोटिफाय केला नसता तर वेंगुर्ल्यामध्ये आज जे मोठे मोठे प्रकल्प दिसतात याच्यापैकी एकही प्रकल्प होऊ शकला नसता. आपलं भाजी मार्केट होऊ शकलं नसतं, आपलं फिश मार्केट होऊ शकलं नसतं, आपल्या नगरपालिकेचं जे एक्सटेन्शन झालंय ते होऊ शकलं नसतं. तर ह्या सगळ्या गोष्टीसाठी एक दूरदृष्टी लागते, आपल्याला परिश्रम घ्यायला लागतात आणि परिश्रम घेतल्यानंतर मला माहिती आहे की ज्यावेळेला वेंगुर्ल्यामध्ये एक मोठी दंगल झाली त्यावेळेला तुम्ही माझे 17पैकी 14 उमेदवार निवडून दिलेले होते. परंतु त्याच्यानंतर माझ्या लक्षात आलं की ते आपापसातच भांडायला लागले आणि त्यांच्यामध्ये फूट पडली आणि इथं दुसऱ्या पक्षाची सत्ता स्थापन झाली. आणि म्हणून आता पुन्हा एकदा आपली सत्ता या शहरावर आणायची आहे, कारण अनेक जे उपक्रम या शहरामध्ये राबवले त्याच्यामध्ये आपलं भाजी मार्केट आहे, फिश मार्केट आहे, पाणी पुरवठा योजनेला जवळजवळ 7.5 कोटी रुपये मी मंजूर करून दिले, कारण आपल्या धरणाची उंची कमी होती आणि त्याच्यामुळे तुम्हाला पुरेसं पाणी शहराला उपलब्ध होत नव्हतं.
ज्यावेळेला या धरणाचं काम सुरू होतं त्यावेळेला वेंगुर्ल्यामध्ये फार मोठं शॉर्टेज निर्माण झालं. त्याला मी स्वतः इथं पोकलेन पाठवले, मोठ्या मोठ्या मशिनरी पाठवल्या, त्या धरणामध्ये खोदाई केली आणि वेंगुर्लाकर पाण्यापासून वंचित होणार नाही असं बघितलं. हा सगळा खर्च मी स्वतः केलेला होता, स्वतःच्या माध्यमातून केलेला होता. आणि त्याच्यामुळे असं कुठलंही नाही की तुमची कुठलीही छोटी छोटी अडचण असेल तरी माझं त्याच्यावर बारीक लक्ष असतं. वरच्यावर मी इथं येऊ शकलो नाही तरी पण वेंगुर्ल्याचा विकास हा कसा थांबणार नाही हे मी सातत्याने बघितलेलं आहे. याच्यानंतर आपले जे जुने पाईप झालेले होते हे बदलण्यासाठी 4 कोटी रुपये मंजूर करून आणले. मधुसूदन कालेलकर सभागृहाचं काम अपूर्ण होतं, कारण त्याला मुख्यमंत्री महोदयांनी निधी दिला होता पण निधी अपुरा होता, म्हणून पालकमंत्री म्हणून मी 2.5 कोटी रुपये हे सभागृहासाठी दिले. त्याच्यानंतर मच्छी मार्केटचं काम अपूर्ण होतं, त्याला त्यांना 1 कोटी रुपये दिले. संपूर्ण शहरामध्ये पथदिवे लावले, जवळजवळ 2 कोटी 60 लाख रुपये खर्च करून. अत्याधुनिक असे दिवे तुमच्या संपूर्ण शहरामध्ये आहेत आणि ते सगळे पैसे मी राज्य शासनाकडून दिलेले होते. तिलारीचं पाणी वेंगुर्ल्यापर्यंत पोहोचवण्यासाठी 200 कोटी रुपयाची योजना राबवली. आज सुद्धा हे पाणी तुमच्या शहरापर्यंत आलेलं आहे, परंतु त्याचा रेट जास्त होता म्हणून वेंगुर्ला नगरपालिका ते पाणी घेत नव्हतं. तो रेट सुद्धा आता कमी करून 9.5 रुपयावरून 7.5 रुपयावर हा रेट आणलेला आहे. त्याच्यामुळे तुम्हाला येत्या काही महिन्यामध्येच 24 तास पाण्याचा पुरवठा होऊ शकेल. जलबांधेश्वर आहे, तिथं व्ह्यू पॉइंट बांधला, झुलता पूल बांधला. तुम्हाला माहिती आहे की वेंगुर्ल्याला पूर्वी स्वतःचा बीच नव्हता. वेंगुर्ल्याला जायचं असेल तर नवाबागवरून बीचवर जायला लागायचं. त्या ठिकाणी नवीन ब्रिज बांधला, त्याच्यामुळे कितीतरी पर्यटक हे त्या ठिकाणी यायला लागले. तुमची जी अपेक्षा आहे की रोजगार निर्माण झाला पाहिजे, तर तुम्ही त्या ब्रिजकडे जाऊन बघा, किमान 50 तरी लोक आज तिथं व्यवसाय करतायत. स्वतःचे छोटे छोटे गाडे त्यांनी घातलेले आहेत आणि ते व्यवसाय करतात. कॅन्डी डिस्पेन्सरीच्या जागी मी तुम्हाला सांगितलं नवीन हॉस्पिटल आपण बांधलं, नवीन ITI बांधलं, पंचायत समितीची नवीन इमारत बांधली, तहसीलदार कार्यालय नवीन बांधलं. हे या ज्या सुंदर अशा इमारतीच्या समोर आपण बसलेले आहात ते बॅरिस्टर नाथ पै यांचं स्मारक आणि सामुदायिक केंद्र हे सुद्धा बांधलं. आणि सगळ्यात मोठं जे काम माझ्याकडून झालं असेल, ज्याच्याबद्दल मला स्वतःला अभिमान आहे, की रामेश्वर मंदिर अनेक वर्ष, जे तुमच्या सगळ्यांचं दैवत आहे, अनेक वर्ष रामेश्वर मंदिर हे आहे त्याच स्थितीमध्ये होतं, परंतु राज्य शासनाकडून त्याला 1.5 कोटी रुपयाचा निधी उपलब्ध करून दिला आणि त्याच्या सुशोभीकरणाचं काम सुरू झालं. आणि म्हणून सगळ्यात महत्त्वाचं वेंगुर्ल्यामध्ये काय असतं की श्रीदेव रामेश्वराचे आशीर्वाद मिळणं.
जापनीज गार्डनसाठी 3 कोटी रुपये सिंधुरत्न योजनेमधून मंजूर करून दिले. त्याच्यानंतर मांडवी जलक्रीडा केंद्रासाठी 1 कोटी रुपये मंजूर करून दिले. समुद्राच्या शेजारी नवीन ब्रिजसाठी 12 कोटी रुपये हे सुद्धा सिंधुरत्नामधून दिलेले आहेत, परंतु त्याची CRZची परमिशन यायची असल्यामुळे याचं काम अद्याप सुरू झालेलं नाही आहे. सर्वात महत्त्वाचा जो प्रकल्प जो वेंगुर्ल्यामध्ये येणार आहे, इथं आपण एक धूप प्रतिबंधक बंधारा दिला, त्याची किंमत 22 कोटी रुपये आहे. फिशिंग विलेजसाठी 3.5 कोटी रुपये. नवाबागला होणारा फिशिंग विलेज हे भारतातला पहिला फिशिंग विलेजचा प्रकल्प आहे. गवळीवाड्याची लोक अनेक वर्ष त्यांच्या हक्काच्या जमिनीपासून वंचित होती. खूप प्रयत्न करून त्यांना त्यांच्या हक्काची जमीन मिळवून दिली. हे सगळं करत असताना वेंगुर्ल्याबद्दल नेहमी आत्मीयता राहिलेली आहे आणि त्याच्यामुळे तुम्ही जे मगाशी बोलत होता आणि इथे जे निवेदक होते ते तुमच्यापर्यंत गेले आणि माझ्या काही महिला भगिनींनी सांगितलं की इथं रोजगार निर्माण झाला पाहिजे आणि तो रोजगार निर्माण व्हावा म्हणून तुमचं जे फळ संशोधन केंद्र आहे याच्यामध्ये आपण इको टुरिझम सॉरी व्हिलेज टुरिझमचा प्रोजेक्ट केलेला आहे आणि लवकरच तो प्रोजेक्ट ज्यावेळेला सुरू होईल त्याला मोठ्या प्रमाणात पर्यटक इथे येतील. पण सर्वात मोठा जो प्रोजेक्ट तुमच्या वेंगुर्ल्यामध्ये होणार आहे तो पाणबुडीचा प्रकल्प आहे आणि ह्या ज्या पाणबुडी आहे ही भारतातली पहिली पाणबुडी ही वेंगुर्ला शहरामध्ये येणार आहे आणि त्याच्यानंतर तुमचं शहराचं नाव हे संपूर्ण भारतामध्ये ओळखलं जाणार आहे. आणि म्हणून मला आपल्याला एवढंच सांगायचं आहे की त्या पाणबुडीवर जाण्यासाठी चांगली जेटी पाहिजे, म्हणून 30 कोटी रुपयाचं जेटीचं काम हे त्या ठिकाणी वेंगुर्ला बंदरावर सुरू आहे. तुम्ही कोणी जर जाऊन बघितलं तर अतिशय सुंदर अशी जेटी त्या ठिकाणी उभी राहते. वेंगुर्ल्याला जे लाईट हाऊस आहे तिथं जाणाऱ्या रस्त्याचं सुशोभीकरण केलं, तिथं लाईट्स लावले, आपला नारायण तलावाच्या दुरुस्तीसाठी पैसे निधी उपलब्ध करून दिला. अनेक कामं या शहरासाठी केलेली आहेत. पण एवढी सगळी मेहनत घेतल्यानंतर मी एक साधी अपेक्षा केली की एवढ्या विकास वेंगुर्ल्याचा झालेला आहे तर मग वेंगुर्लावासियांनी आमच्या शिवसेनेच्या धनुष्यबाणाला निश्चितपणे निवडून दिलं पाहिजे. हा सर्व मोठा निधी हा एकनाथ शिंदे साहेबांनी नगरविकास खात्याचे मंत्री म्हणून आपल्याला मंजूर करून दिलेला आहे. म्हणून माझी विनंती एकच आहे की तुम्ही आता जवळजवळ 4 तास तरी इथं बसलेला आहात, तुम्ही निश्चितपणे कंटाळलेले असणार, परंतु एकनाथ शिंदे साहेब येईपर्यंत आपण थांबा, जेणेकरून आपल्याला एक 5 ते 10 मिनिटांमध्ये ते इथे येणार आहेत. ज्या माणसाने आपल्यासाठी लाडकी बहीण योजना दिली, बऱ्याचशा बहिणी उठून गेलेल्या आहेत, भावाची वाट बघत तरी थांबल्या पाहिजे, भाऊ थोडा उशिरा आला तर, कारण त्यांच्याकडून पेमेंट येताना वेळेवर येतं, परंतु ते स्वतः लेट येत असले तर थोडा वेळ वाट बघायला काय हरकत नाही. आणि मला इथली मीटिंग करून सावंतवाडीच्या मीटिंगला सुद्धा जायचं आहे, त्याच्यामुळे एकनाथ शिंदे साहेब आल्यानंतर ते भाषण करतील, परंतु मला पुढे जाऊन सावंतवाडीच्या सभेला संबोधित केलं पाहिजे, कारण सगळ्यात कठीण लढाई कुठे असेल तर ती सावंतवाडी शहरामध्ये आहे. एवढा त्यांनी जोर लावलाय, पैशाचा अक्षरशः पाऊस पाडलेला आहे सावंतवाडी शहरावर. कशासाठी? तर आमदारांचं कुठेतरी कमीपणा करायचा म्हणून त्यांचे प्रयत्न चालू आहेत. आणि वेंगुर्ल्यामध्ये सुद्धा तेच आहे. आणि मी तुम्हाला सांगू इच्छितो की मी सांगितलेलं होतं की युती करूया, युती करून दोघं एकत्र लढूया. माझी भूमिका नेहमीच सामोपचाराची असते, प्रेमाची असते, पण त्यांना हे दाखवायचं होतं की आम्ही तुम्हाला पराभूत करून दाखवतो आणि हे तुम्ही करायला देणार का? एवढी कामं तुमच्यासाठी केलेली आहेत, आता तुम्ही ठामपणे पिंटू नागेश उर्फ पिंटू गावडेंना निवडून आणलं पाहिजे, तरच तुमच्या आमदारांचं नाव शिल्लक राहणार आहे, एवढं लक्षात ठेवा. करणार ना सगळे? आणि पिंटू गावडेंच्या बद्दल सांगायचं तर पिंटू गावडे एक असे कार्यकर्ते आहेत की जमिनीवर उभा राहणारा कार्यकर्ता, त्यांना गाडी लागत नाही, पायी चालत जाऊन सगळ्यांशी संपर्क करणार, पायी सगळ्यांवर प्रेम करणार आणि दिलखुलास, कुठलाही त्याच्यामध्ये स्वार्थ नाही. पिंटू गावडेंच्या बाबत मी तुम्हाला एक गॅरंटी देऊ शकतो, हे जे काय टक्केवारीचं राजकारण वेंगुर्ल्यामध्ये चालतं, पिंटू गावडे नगराध्यक्ष झाल्यानंतर टक्केवारीचं राजकारण वेंगुर्ल्यात चालणार नाही, एवढी मी आपल्याला खात्री देतो. कारण एक सरळ साधा मनुष्य की ज्याला पैशाबद्दल प्रेम नाही, त्याला वाटतं की लोकांसाठी काहीतरी झालं पाहिजे. मी पिंटू गावडेसाठी एक ॲम्ब्युलन्स दिली त्यांना, तर ती ॲम्ब्युलन्स दिल्यानंतर ती ॲम्ब्युलन्स जर 40,000 किलोमीटर चालली असली तर त्यातली 35,000 किलोमीटर स्वतः पिंटू गावडेंनी ती गाडी चालवलेली आहे आणि स्वतः नेऊन पेशंटना तिथं ॲडमिट केलेलं आहे. असा नगराध्यक्ष तुम्हाला कधीही मिळणार नाही. कोरोनाच्या काळात स्वतःचं काय होईल हे न बघता त्यांनी लोकांना नेऊन हॉस्पिटलला पोहोचवलेलं आहे. म्हणजे असा नगराध्यक्ष, मी त्यांचं कौतुक करतो म्हणून नाही, एका साध्या तरुणाला की ज्या तरुणाला खऱ्या अर्थाने सामाजिक कार्य करायचं आहे, तुम्ही जर आशीर्वाद दिला तर तो नगराध्यक्ष बनू शकेल. आणि पिंटू गावडे नगराध्यक्ष बनला तर मी आपल्याला खात्री देतो की आमचे एकनाथ शिंदे साहेब हे नगरविकास खात्याचे मंत्री आहेत. आतापर्यंत जवळजवळ 100 कोटीपेक्षा जास्तचा निधी हा त्यांनी वेंगुर्ला शहराला दिलेला आहे. पिंटू गावडेंना तुम्ही नगराध्यक्ष बना, वेंगुर्ल्याचा पूर्ण कायापालट करण्याची जबाबदारी ही माझ्यावर राहील, एवढी मी आपल्याला खात्री देतो.
हे भगवे आमचे रक्त तळपतो तप्त हिंदवी बाणा. अरे भगवे आमचे रक्त तळपतो तप्त हिंदवी बाणा. जात गोत्र आणि धर्म आमचा शिवसेना शिवसेना शिवसेना.
उतरणारे हे सगळेच आपले सहकारी.
त्यांच्यासोबत एक राम खोटे साहेब आपण आलात वेंगुर्ला नगरीमध्ये.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी Konkan Express digital news चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.